नमस्कार मित्रांनो, दहा H P solar pump subsidy. शेती हे आपल्या देशाचं मूलभूत आर्थिक बळ असून सिंचन ही या क्षेत्रातील सर्वात महत्त्वाची मुख्य गोष्ट आहे. परंतु अनेक ग्रामीण भागांमध्ये अजूनही सातत्याने विजेची समस्या भेडसावत असल्याने पाण्याचा पंप चालवणं म्हणजे एक मोठं आव्हानच आहे. आता याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मिळून शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे. विशेषतः मोठ्या शेतजमिनी असलेल्या शेतकऱ्यांसाठी दहा एच पी क्षमतेचं सौर कृषी पंप खूपच उपयुक्त ठरतात आणि या योजनेतून शेतकऱ्यांना नव्वद टक्क्यांपर्यंत अनुदान देखील मिळणार आहे. फायदे काय आहेत? सौर पंपाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे वीज बिलाचा खर्च हा पूर्णतः टाळता येतो. सौर ऊर्जा ही अक्षय आणि पर्यावरणपूरक असल्याने या पंपामुळे शेतकरी दिवसरात्र मनमुरादपणे सिंचन करू शकतात. तसेच या पंपामुळे शेतकऱ्यांना वीज भारनियमनाचा त्रास होणार नाही. सोबतच याचा देखभाल खर्च फारच कमी आहे आणि दीर्घकालीन वापरासाठी सुरक्षित सुद्धा आहे. त्यामुळे सौर पंप हा शेतकऱ्यांसाठी आधारच ठरणार आहे. तर सौर पंपामुळे शेतकऱ्यांना भरपूर असे फायदे मिळणार आहेत. कोण अर्ज करू शकतं? या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांनी खालील अटी पूर्ण केलेल्या असावेत. अर्जदार हा भारतीय नागरिक व शेती व्यवसाय करणारा शेतकरी असावा. त्याच्याकडे स्वतःची शेती असणं आवश्यक आहे, तेही सातबारा उतार्यासह. शेतजमिनीचा पाण्याचा स्रोत जसे की विहीर, बोरवेल, तलाव, नदी असणे आवश्यक आहे. ज्या ठिकाणी वीज जोडणी नाही अशा भागातील अर्जदारांना प्राधान्य दिलं जाणार आहे. यासोबत पंप बसवण्यासाठी जागा उपलब्ध असावी लागणार आहे. तर ह्या अटी या अर्ज करण्यासाठी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. यानंतर दहा एच पी सौर पंपासाठी केंद्र सरकारच्या पी एम कुसुम योजनेअंतर्गत किंवा राज्य सरकारच्या कृषी पंप राज्य सरकारच्या मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना अंतर्गत शेतकऱ्याला एकूण खर्चाच्या नव्वद टक्क्यापर्यंत अनुदान हे मिळू शकतं. त्याचप्रमाणे शेतकऱ्याला केवळ दहा टक्के रक्कम भरावी लागणार आहे. बघा, या ठिकाणी शेतकऱ्यांना केवळ दहा टक्केच रक्कम ही भरावी लागणार आहे. उर्वरित सर्व खर्च हा सरकारद्वारे उचलण्यात येतो. याप्रमाणे अर्ज कसा करावा? शेतकऱ्यांना अर्ज प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने पार पाडावी लागणार आहे. यासाठी त्यांनी पुढील सोप्या स्टेप्स फॉलो कराव्यात. सगळ्यात आधी अधिकृत वेबसाईटवर जा, महा W W dot Maha discom dot in solar वर जा. त्यानंतर इथे सौर कृषी पंप योजना या पर्यायावर क्लिक करा. यापुढे नवीन अर्ज हा पर्याय निवडून अर्ज ओपन करा. या या पेजवर मोबाईल नंबरद्वारे ओ टी पी मिळवून लॉग इन करा. पुढे तुमची सर्व माहिती भरून आवश्यक ती सगळं कागदपत्रे अपलोड करा आणि अर्ज तुम्ही सबमिट करा. यानंतर कोणती कागदपत्रे लागतात? आधार कार्ड, सातबारा उतारा, पाण्याचा स्रोत दर्शवणारा दाखला, bank passbook, passport size photo, रहिवासी प्रमाणपत्र, यानंतर आवश्यकता असल्यास घोषणापत्र. एकदा अर्ज सबमिट केल्यावर त्याची छाननी संबंधित महसूल विभाग आणि M M S E D C L महावितरणकडून केली जाते. मंजुरीनंतर ठराविक कालावधीत मान्यताप्राप्त ठेकेदारांकडून सौर पंप बसवण्यात येतो. तसेच या ठिकाणी यासाठी महावितरणकडून ठेकेदारांची यादी अधिकृतप्रमाणे प्रसिद्ध केली जाणार आहे. महत्त्वाची सूचना, फसवणुकीपासून बचावासाठी अर्ज फक्त अधिकृत वेबसाईटवरूनच करा. तुम्हाला तुमच्या भागातील महावितरण कार्यालयांशी संपर्क साधूनही याबद्दल माहिती अधिक माहिती मिळवता येईल. अर्जाची स्थिती तपासण्यासाठी अप्लिकेशन स्टेटस या पर्यायावर जाऊन तुम्ही ही माहिती तपासू शकता. सौर कृषी पंप योजना म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक मोठी आर्थिक आणि पर्यावरणपूरक संधी आहे. या योजनेचा पी एम कुसुम योजना महाराष्ट्र लाभ घेऊन शेतकरी आपल्या उत्पादन क्षमता वाढवू शकतात. शेतीत आणि आधुनिक आणि स्वच्छ ऊर्जेचा वापर ही काळाची गरज.